नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिकेत गट क व गट ड संवर्गातील पदांसाठी भरती सुरू आहे. तर आज आपण ज्या लेडीजचं ANM किंवा GNM झालेलं आहे, त्यांच्यासाठी या भरतीमध्ये किती जागा असणार आहेत, क्वालिफिकेशन काय असणार आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. एकूण 620 पदांसाठी ही भरती आहे. फॉर्म सुरू झालेले आहेत 28/3/2025पासून आणि 11/5/2025पर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. क्रमांक 8चं जे पद आहे ते आहे staff nurse oblique nurse midwife GNMसाठी. वेतनश्रेणी त्याची आहे 35,400 ते 1,12,400 आणि एकूण पदं आहेत 131. आणि 19 नंबरचं जे पद आहे ते ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ ANMसाठी आहे. वेतनश्रेणी त्याची आहे 25,500 ते 81,100 आणि एकूण पदं आहेत त्यासाठी 38. परीक्षा शुल्क आहे ओपनसाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गासाठी 900 रुपये. पद क्रमांक 8, staff nurse, nurse midwife GNM या ठिकाणी एकूण पदं आहेत 131. महिला 30% आरक्षण. अनुसूचित जातीसाठी 4 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 3, विमुक्त जाती अ 1 जागा आहे, भज कसाठी 1, भज डसाठी 1, इतर मागास प्रवर्ग 9. त्याच्यानंतर आहे सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 4, EWSसाठी 4 आणि ओपनसाठी 14 अशा एकूण 41 जागा आहेत. पुढे आहे या पदासाठीचं क्वालिफिकेशन खाली दिलेलं आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची BSc nursing या विषयाची पदवी, BSc nursing या ठिकाणी हवं आहे किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे HSC pass हवे व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग व मिडवायफरी या विषयाची पदविका. नंतर आहे परिचारिका म्हणून शासकीय किंवा निमशासकीय किंवा शासकीय स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. नंतर आहे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे.
पुढे आहे 19 नंबरचं पद, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ ANM. याच्यासाठी एकूण जागा आहेत 38 आणि 30% महिला आरक्षण अनुसूचित जातीसाठी 2 आहे, भजकसाठी 1 आहे, इतर मागास प्रवर्ग 1 जागा आहे, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग 1 जागा आहे, EWSसाठी 1 जागा आहे, ओपनसाठी 4 अशा एकूण 10 जागा आहेत. याच्यासाठी क्वालिफिकेशन आहे SSC उत्तीर्ण, त्याच्यानंतर आहे शासनमान्य संस्थेचा ANM अभ्यासक्रम पूर्ण असला पाहिजे, नंतर आहे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. याचा फॉर्म कसा भरायचा याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो जाऊन तुम्ही बघू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.